ज्ञानदान करत असतो. आणि म्हणून गणेश ही देवता बुद्धीची देवता आहे, गणेश ही देवता विद्येची देवता आहे. म्हणून पहिल्यांदा आपण विद्येचं पूजन करत असताना, शाळेमध्ये मुलांना घातल्यानंतर किंवा वहीची पूजा करत असताना पहिल्या पानावर आपण काय लिहितो? श्री गणेशाय नमः. म्हणजे मी गणेशाला नमस्कार करतो. गणेशाला आपण जेव्हा नमस्कार करतो म्हणजे त्याच्यामध्ये असलेल्या विद्येला, त्याच्या ज्ञानाला नमस्कार करतो. आणि त्या विद्येच्या, ज्ञानाच्या, बुद्धीच्या जोरावर आपण सुद्धा काहीतरी जीवनामध्ये, समाजामध्ये, कुटुंबामध्ये आपण काहीतरी प्राप्त करू शकतो. आणि म्हणून गणेश ही देवता स्वतःही बुद्धिवान, ज्ञानवान, गुणवान, शक्तिवान असून ती अनेकांचं जीवन गुणी, सुखी, समाधानी, आनंदी बनवण्याचं कार्य सध्याच्या या वर्तमान काळामध्ये करत आहे. लक्षात ठेवा, प्रजापिता brahmakumaris ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीनं तुम्हाला हाच संदेश देण्यासाठी आम्ही आलेले आहोत की आज गणेशाच्या मार्फत, गणेशाच्या रूपानं तो सर्वशक्तिवान परमात्मा शिव जो गणेशाचा पुत्र आहे, तो सर्वांना ज्ञानदान, सुखदान, शांतीचं दान देण्याचं कार्य करत आहे. आणि म्हणून सर्व भक्त, सर्व त्या गणेशाचे देव, त्याची पूजा अर्चा करणारे सर्व श्रद्धाळू, कृपाळू सर्व भक्तांना हीच एक विनंती आहे म्हणा, संदेश आहे की त्या ईश्वराला तुम्ही जाणून घ्या. ज्या ईश्वरानं त्या गणेशाला श्रेष्ठ बनवलं आणि त्या गणेशांच्या मार्फत मनुष्याच्या जीवनातलं विघ्न नष्ट केलं. आणि म्हणून गणेश ही विघ्न विनाशक देवता आहे. त्यानं अनेकांच्या जीवनातलं विघ्न नष्ट केलं. दुसऱ्यांच्या जीवनातलं विघ्न नष्ट करण्यासाठी पहिल्यांदा स्वतः ती व्यक्ती काय लागते? समर्थ लागते, सामर्थ्यशाली लागते, त्याच्यामध्ये ती क्षमता असावी लागते. तेव्हाच तो दुसऱ्यांचं दुःख, तेव्हाच तो दुसऱ्यांचं विघ्न नष्ट करू शकतो. तर अशा प्रकारची ही विघ्न विनाशक देवता आज आपल्या सर्वांना सुद्धा तुमच्या जीवनातलं सुद्धा विघ्न कसं नष्ट करायचं याचं ज्ञान सांगत आहे. आणि म्हणून प्रजापिता brahmakumaris ईश्वरीय विश्वविद्यालय हे ईश्वरानं स्थापन केलेलं विद्यालय, हे ईश्वरानं स्थापन केलेला.